पायानं चाललं तर प्रवास होतो, पायानं चाललं तर प्रवास होतो, मनानं चाललं तर यात्रा होते, पण हृदयापासून अंतकरणापासून चाललं तर आयुष्याची वारी होते, आयुष्याची वारी होते. तुळशीची माळ कीर्तनाचा टाळ, तुळशीची माळ कीर्तनाचा टाळ, बडवतो नाठाळ तुकोबा माझा. शब्दांचे सामर्थ्य जिंदगीचा अर्थ, शब्दांचे सामर्थ्य जिंदगीचा अर्थ, सोपा परमार्थ तुकोबा माझा. नभाहून विशाल क्रांतीची मशाल, नभाहून विशाल क्रांतीची मशाल, परखड सवाल तुकोबा माझा. कुणब्यांचा आधार लेखणीची धार, कुणब्यांचा आधार लेखणीची धार, परिवर्तनी विचार तुकोबा माझा. उभारोणी बंड नाकारतो थोतांड, उभारोणी बंड नाकारतो थोतांड, जागवतो शंड तुकोबा माझा. विद्रोही अभंग छेडिले जंग, विद्रोही अभंग छेडिले जंग, धनी पांडुरंग तुकोबा माझा. शिवबांचा गुरु बहुजन उद्धारू, शिवबांचा गुरु बहुजन उद्धारू, दीनदलितांचा कैवारू तुकोबा माझा, तुकोबा माझा, तुकोबा माझा.